चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी घोषणा केली की उच्च शिक्षण बारावी नंतरचं पूर्ण शिक्षण मुलींसाठी पूर्णतः मोफत केलं जाईल, म्हणजे या वर्षीपासून. आणि ती घोषणा मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाच्या दिवशी केली. महाराष्ट्र राज्यातील लाखो विद्यार्थिनींची ही फसवणूक आहे आणि सवंग त्याची प्रसिद्धी मिळवली. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घोषणा केली आणि त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून कसं काय पाटील बरं आहे का, कसं फसवलं हे खरं आहे का, अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. म्हणून चंद्रकांत दादा अशा प्रकारच्या फसवा घोषणा करू नका आणि घोषणा केल्या तर त्याची अंमलबजावणी करा. असं सर्व श्रमिक, कष्टकरी, कामगार त्यांची मुलं आता कॉलेजमध्ये जातात आणि विचारतात आमचं या वर्षीपासून मोफत तुम्ही शिक्षण केलेलं आहे, परंतु तुम्ही तर आता कॉलेजमधले लोक तर फीस मागतात. म्हणून अशा फसव्या सरकारचा आम्ही निषेध करीत आहोत.